नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज पहा तुम्हाला मी काय सांगणार आहे, ॲक्टिव्ह आणि passive voice वर 100% प्रभुत्व मिळवा. आता हे कसं मिळवायचं त्याच गोष्टींवर आज मी चर्चा करणार आहे. तर पहा, पहिलं जे आहे तुमचं काय, tense आणि हेल्पिंग verbs. काय tense आणि हेल्पिंग verbs. बघा, तुम्हाला जर ॲक्टिव्ह पॅसिव्ह तुम्हाला म्हणजे एकदम चांगलं समजण्याकरिता तुम्हाला टेन्सेसची सूत्र पाठ असणं गरजेचे आणि हेल्पिंग वर्ब्सची सूत्र पाठ असणं गरजेचे. ते पण कसे की तुमचे ॲक्टिव्हचे पण पाठ असले पाहिजे आणि पॅसिव्हचे पण पाठ असले पाहिजे. जसे की फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, subject plus V1 plus object हे सूत्र आहे तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं. ओके, आता याचं पॅसिव्हचं सूत्र काय, ऑब्जेक्ट प्लस नंतर आहे am is are plus V3 by plus ES. Okay, हे तुम्हाला पाठ असणं गरजेचे. तर तुम्हाला ना ॲक्टिव्ह पॅसिव्ह कसं करायचं हे तुमच्या म्हणजे नंतर मी तुम्हाला सांगणारच आहे कसं, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणारच आहे. पण त्यासाठी तुम्हाला निदान सूत्र तरी पाठ असणं गरजेचे. सूत्र पाठ असले तर तुम्हाला वाक्यरचना बनवण्यासाठी तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. फक्त काही तुम्हाला नियम फॉलो करायचे, ते नियम फॉलो करून तुम्हाला वाक्यरचना बनवायचे ॲक्टिव्हचं पॅसिव्ह करताना. आता आधी आपण हे tenses म्हणजे ॲक्टिव्हची वाक्यरचना कशी असते म्हणजे रचना बघा मित्रांनो, तुम्ही समजून घ्या कसं आहे, समजून नाही बारीकीने बघा की वाक्याची रचना कशी असते ॲक्टिव्हमध्ये. बघा, ॲक्टिव्हमध्ये वाक्यांची रचना कशी असते बघा. त्यामध्ये आहे पहिलं काय असतं की तुमचं सब्जेक्ट काय, नंतर असतं वर्ब आणि नंतर असतं ऑब्जेक्ट. ही तुमची एक ॲक्टिव्ह मधली काय एक ढोबळ वाक्यरचना. तुमच्या ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह मध्ये सुरुवातीला सब्जेक्ट असणार, नंतर एक वर्ब असणार, त्यानंतर एक ऑब्जेक्ट असणार. ओके, ही एक झाली तुमची सर्वसाधारणपणे एक वाक्यरचनाचा एक रचना. ओके, आता पॅसिव्हची कशी असते बघा. ही झाली ॲक्टिव्हची. आता ह्याच्यानंतर आहे तुमची पॅसिव्ह. बघा, पॅसिव्ह मध्ये पॅसिव्हची रचना पहा. बघा काय होतं, हे जो ऑब्जेक्ट आहे हा येतो सुरुवातीला. ओके, नंतर काय येतं तुमचं टू बी स्वरूप, नंतर काय येतं? वर्ब येतं. ओके, आणि नंतर काय येतं? By plus S. ही झाली तुमची पॅसिव्हची एकदम सर्वसाधारणपणे एक वाक्याची रचना. म्हणजे तुमची ह्या प्रकारामध्येच अशी एक वाक्यरचना असू शकते. ओके, हे झाले तुमच्या रचनांचा प्रकार. आता ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह व्हॉइस बघा, काही जे वर्ब असतात की त्यांचं passive voice बनत नाही. जसे की बघा, तुम्हाला उदाहरण देतो मी. जर हे समजलं असेल तर मित्रांनो मी याला पुसतो. पहा, ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तो आहे तुमचा वर्ब. बघा, मी आता वर्ब का तुम्हाला सांगितलं, कारण की वर्बचे दोन प्रकार आहेत. वर्ब म्हणजे काय? क्रियापद. बघा, त्याच्यामध्ये तुमचं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड फॉर्म. आता गंमत कशी आहे बघा, ह्या वर्बचे दोन प्रकार पडले. एक म्हणजे काय आहे तुमचं ट्रान्झिटिव्ह वर्ब, म्हणजेच सकर्मक क्रियापद, आणि दुसरं जे आहे त्याचा प्रकार तो आहे इनट्रान्झिटिव्ह, म्हणजेच अकर्मक क्रियापद. बघा आता गंमत काय, ज्यावेळेस तुम्ही ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करणार, ज्यावेळेस तुम्ही ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करणार, फक्त कुठल्या वर्बचं बनणार ते, फक्त ट्रान्झिटिव्ह वर्ब्सचेच तुम्ही क्रियापद वापरू शकता. कारण का? कारण की हे जे क्रियापद आहेत हे कर्मासोबत येतात. काय? कर्मा सोबत येतात. जसे की बघा, for example, he ate and mango, sorry, he ate a mango. Okay, त्याने काय एक आंबा खाल्ला. आता ह्याच्यामध्ये काय येतं की he goes, तो जातो, ह्याच्या पुढे तुम्हाला कर्माची गरज नाही लागत. म्हणजे लक्षात काय घ्यायचं की ह्याच्यातले जे क्रियापद आहेत हे क्रियापद कर्मासोबत येतात, आणि ह्याच्यातले जे क्रियापद आहेत इनट्रान्झिटिव्ह मधले हे आक्रमक, म्हणजे ह्यांना कर्माची गरज नसते. ओके, मग पॅसिव्ह करताना तुम्हाला ह्याचं पॅसिव्ह व्हॉइस कधीच बनत नाही, पॅसिव्ह व्हॉइस फक्त ट्रान्झिटिव्ह वर्बचं बनतं. ओके, मुद्दा लक्षात घ्या. ओके, म्हणजे हे जे वर्ब्स आहेत त्याच्यानंतर तुम्हाला कर्म येणारच आहे. आता हे झालं. ह्याच्यानंतर तुम्हाला मी ऍक्टिव्हचे पॅसिव्ह करताना जे काही नियम सांगणार आहे ते नियम फॉलो करा, तुम्हाला 100% कुठलीही वाक्यरचना असेल ती तुम्हाला सोडवता येईल.
बघा, थोडंसं तुम्हाला पण प्रयत्न करावा लागणार आहे. नियम सांगून किंवा हे नियम लिहून किंवा पाठ करून ह्याचा उपयोग होणार नाही. या नियमानुसार तुम्हाला काय करायचे, वाक्यरचना बनवायची आहे, तेव्हाच ते तुमच्या लक्षात येऊन जाईल की नेमकं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करतात. बघा, त्यासाठी तुम्हाला कर्त्याची द्वितीया माहिती असणं गरजेची आहे. जसे की बघा, कर्त्याला इंग्रजीमध्ये प्रथमा आणि द्वितीयाला ॲक्युजेटिव्ह फॉर्म, ह्या प्रथमाला नॉमिनेटिव्ह म्हणतात आणि द्वितीयाला ॲक्युजेटिव्ह म्हणतात. आता बघा, आयची द्वितीया काय? मी. वीची द्वितीया अस, यूची द्वितीया यू, हीची द्वितीया हिम, शीची द्वितीया हर, इटची द्वितीया इटच आणि देची द्वितीया दे. आणि एखादं नाव असेल तर तुम्हाला ते नाव तसंच पुढे कॅरी करायचं आहे. ओके, हा चार्ट तुम्ही पाठच करा, प्रथमा आणि द्वितीया. आता बघा, तुम्हाला काय करायचंय, पहिल्यांदा वाक्यातनं काय करायचंय, वाक्यातून म्हणजे इंग्रजीचं जे वाक्य असेल पेपरमध्ये आलेलं किंवा वाक्यरचना सोडवताना तुम्हाला काय करायचंय, प्रथम काय करायचंय, क्रियापद अधोरेखित करायचंय. प्रथम काय करा, क्रियापद शोधा. ओके, म्हणजे काय की मेन जर तुम्ही गोष्ट शोधली, जसे की बघा, I write a letter. बघा एक्झाम्पल देतो मी, I write a letter. आता ह्याच्यातनं तुम्ही वर्ब जर शोधलं तर तुमचं निम्म काम तिथंच क्लिअर होऊन जातं. जसे की बघा, आता ह्याच्यामध्ये वर्ब काय आहे, राईट. राईट. आता हे ओळखायचं कसं, बघा तुम्हाला प्रश्न, बघा तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, राईट, आता हे काय तुमचं क्रियापद आहे. बघा, तुम्हाला ह्या वर्बला प्रश्न विचारायचा आहे, कोण लिहितं, मी. हे झालं तुमचं सब्जेक्ट आणि हे झालं तुमचं वर्ब आणि हे झालं तुमचं ऑब्जेक्ट. ओके, म्हणजे बघा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की तुमची वाक्यरचना कशी असते, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट ह्या मथळ्यामध्ये असते, बरोबर. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा काय करायचं, तुम्हाला क्रियापद शोधायचंय. ओके, क्रियापद शोधल्यानंतर तुम्हाला त्यानंतरचा नियम बघा, त्यानंतरचा नियम आहे तुम्हाला वाक्याचा मूळ प्रकार आणि काळ ओळखायचा आहे. बघा, वाक्याचा मूळ प्रकार म्हणजे बघा वाक्य कुठलेही असू शकतं. जसे की बघा वाक्यांचे चार प्रकार आहेत. एक तुमचं ॲसर्टिव्ह, दुसरं आहे इंट्रोगेटिव्ह, तिसरं आहे इम्परेटिव्ह, चौथा आहे एक्सक्लेमेटरी. मग जो कुठला वाक्याचा प्रकार आहे, जसे की बघा ॲसर्टिव्ह मध्ये पण अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह, नंतर इंट्रोगेटिव्ह मध्ये WH आणि वर्बल, इम्परेटिव्ह म्हणलं तर ज्या वाक्यांची सुरुवात क्रियापदाने होते असे वाक्य. बघा तुम्हाला वाक्याचा मूळ प्रकार ओळखायचा आणि त्याचा काळ आणि त्याच्यामध्ये कुठलं हेल्पिंग वर्ब लपलं असेल ते सुद्धा तुम्हाला शोधायचे. बघा म्हणजे हे शोधल्यानंतर काय की तुम्हाला वाक्य बनवताना सोपं जाईल. काय काय करायचं तुम्हाला, वाक्याचा मूळ प्रकार, त्याच्यानंतर त्यातला काळ किंवा जे हेल्पिंग वर्ब आहेत ते तुम्हाला फाइंड आउट करायचंय की नक्की हे वाक्य कशातलं आहे. ओके, हे शोधल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की बाबा हा वाक्याचा प्रकार तुमचा पॉझिटिव्ह आहे, आता ह्याला पॉझिटिव्ह मध्येच तुम्हाला बनवायचंय. जर निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह मध्येच बनवायचे त्याचं पॅसिव्ह व्हॉइस, जर WH असेल तर त्याला WH मध्येच passive voice बनवायचे. ओके, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता त्याच्यानंतर आहे तिसरा नियम. तिसरा नियम आहे जो कर्म आहे त्याला सुरुवातीला घ्यायचं. काय, कर्माला सुरुवातीला घेणे. ओके, बघा जो कुठला कर्म असेल, बघा तुम्ही सब्जेक्ट फाइंड आउट केलं, वर्ब फाइंड आउट केलं, मग एक गोष्ट राहते, काय राहते, जे ऑब्जेक्ट, मग ते तुम्हाला सुरुवातीला घ्यायचं आहे. ओके, त्यानंतरचा आहे चौथा नियम. चौथा नियम आहे तुमचं काळानुसार काय वापरणे, टू बीचं रूप वापरणे, टू बीचं रूप वापरणे. जसे की बघा सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये बघा त्याचं सूत्र काय की ऍक्टिव्ह मध्ये subject plus V1 plus object, आणि त्याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना काय होतं की सुरुवातीला ऑब्जेक्ट, नंतर ॲम is R, नंतर वर्बचं थर्ड फॉर्म आणि plus by plus S. Okay, बघा टू बीचं रूप काळानुसार वापरणे. त्यानंतर आहे चौथा नियम. चौथा नियम आहे सॉरी पाचवा नियम आहे तुम्हाला काय करायचंय की V3. बघा लक्षात ठेवा, तुम्ही पॅसिव्हचं कुठलंही वाक्य घ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला V3च वापरणे. ओके, आता सहावा नियम आहे V3 नंतर तुम्हाला काय घ्यायचंय बाय. आणि 7 नंबरचं काय की जो कर्ता असेल कर्त्याची द्वितीया. बघा, आय असेल तर त्याचं मी करा, बाय नंतर by me, by us, by you, by him, by her, by it, by them. आता एखादं नाव असेल, जसं की बघा तुम्हाला मी एक्झाम्पल देतो, वाटलंच तर लिहून घ्या तुम्ही. बघा एक एक्झाम्पल देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, I write a letter. आता ह्याच्यामध्ये ऑब्जेक्ट काय आहे तुमचं? A letter. हे सुरुवातीला आहे ना, अ लेटर. बघा तुम्हाला पहिलं सांगतो, प्रथम अधोरेखित काय करा, वर्ब, नंतर वाक्याचा मूळ प्रकार. वाक्य आहे तुमचं काय? ॲसर्टिव्ह म्हणजे विधानार्थी वाक्य आहे, पॉझिटिव्ह आहे. काळ आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स. मग त्याला तुम्हाला काय करायचंय? सिम्पल प्रेझेंट टेन्सचं पॅसिव्हचं सूत्र. ओके, म्हणजे काय, सुरुवातीला ऑब्जेक्ट, नंतर काय येणार? अ लेटर. एक वचनी आहे का अनेक वचनी? एक वचनी आहे, म्हणून इथं काय येणार? सॉरी, is. नंतर काय आहे तुमचं? कर्माला, हे झालं ओळखून, कर्माला सुरुवातीला घेणे म्हणजे हा कर्म सुरुवातीला घ्यायचा. नंतर काय, काळानुसार टू बी स्वरूप. अ लेटर. बघा अ लेटर ते एकवचनी आहे का सिंग्युलर आहे? अ लेटर म्हणजे एक आहे म्हणून इज. त्यानंतर आहे बघा V3, ह्याचं थर्ड फॉर्म. त्यानंतर काय घ्यायचं तुम्हाला? बाय. आता ह्या आयचं तुम्हाला काय करायचंय, ह्याची द्वितीया म्हणजे बाय मी, जो की तुम्हाला इथं मी चार्ट लिहून दिला होता ना, तो चार्ट मधलं तुम्हाला काय करायचंय, द्वितीया म्हणजे बाय मी. हे लक्षात आलं असेल तुमच्या. आता हे नियम तुम्ही लिहून घ्या, पाठ करा, ह्या नियमानुसार तुम्ही वाक्यरचना सोडवा. आता बघा, जर तुमचं वाक्य चालू काळातलं असेल म्हणजे चालू वर्तमान काळातलं असेल तर तुम्हाला काय करायचंय, या V3च्या आधी काय करायचं तुम्हाला, बीइंग घ्यायचंय. ओके, जर वाक्य जर तुमचं परफेक्ट प्रेझेंट टेन्स मधलं असेल तर ह्या V3च्या आधी तुम्हाला काय घ्यायचंय, बीइंग. ओके, म्हणजेच पहा, I am writing a letter. बघा, अ लेटर is, नंतर काय घ्यायचंय, बीइंग, नंतर काय V3 written by me. Okay, आता जर वाक्य जर हे तुमचं परफेक्ट प्रेझेंट टेन्स मधलं असलं तर मग ह्याचं काय होणार, अ लेटर हॅज, नंतर काय बीइंग. आता इथं हॅज का घेतलं आपण, सिंग्युलर आहे, लेटर एकच आहे, है की नाही, बीन.
Written by me. Okay, आलं लक्षात? हे तुम्हाला असं पॅसिव्हची सूत्र पाठ असली पाहिजे आणि ह्या सूत्रानुसार, ह्या नियमानुसार तुम्ही वाक्यरचना बनवा, तुमचं एकही वाक्य चुकणार नाही. याने तुम्ही कुठल्याही परीक्षेची तयारी करू शकता. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता पुढील सेशनमध्ये आपण काय करू, ॲक्टिव्ह पॅसिव्हचे, जसे की आता हे झाले नियम, आता आपण वाक्यरचना जसे की पॉझिटिव्ह असेल, नंतर निगेटिव्ह असेल, WH असेल, नंतर इम्परेटिव्ह असेल, ह्यांचा आपण काय करू, एक कॉमन लेक्चर घेऊ आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्या वाक्यरचना सोडून दाखवून ह्या नियमानुसार. आणि काय डाऊट असेल तरी पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण तो कन्सेप्ट घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.